नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताच्या प्राकृतिक भूगोल या विषयावर खूप महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्हाला पी डी एफ मिळेल. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला आहे, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर डॅश डॅश पर्वत रांगेत आहे. तर ऑप्शन ए आहे कुमाऊ हिमालय, ऑप्शन बी आहे नेपाळ हिमालय, ऑप्शन सी आहे आसाम हिमालय आणि ऑप्शन डी आहे काश्मीर हिमालय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नेपाळ हिमालय. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, खालील भारतातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन ए आहे पुणे जिल्हा, ऑप्शन बी आहे माहे जिल्हा, ऑप्शन सी आहे ठाणे जिल्हा आणि ऑप्शन डी आहे यानम जिल्हा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी माहे जिल्हा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी माहे जिल्हा. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, भारताचा डॅश डॅश हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे वृंदावन, ऑप्शन बी आहे राजमुंद्री, ऑप्शन सी आहे सुंदरबन आणि ऑप्शन डी आहे मच्छलीपट्टणम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुंदरबन. लक्षात ठेवा मित्रांनो, भारताचा सुंदरबन हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, डॅश डॅश गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. तर ऑप्शन ए आहे कांडला बंदर, ऑप्शन बी आहे कोची बंदर, ऑप्शन सी आहे मांडवी बंदर आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कांडला बंदर. तर कांडला बंदर हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणती खिंड श्रीनगरला कारगिल व लेहशी जोडते? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे दिफू खिंड, ऑप्शन बी आहे खंजेराव खिंड, ऑप्शन सी आहे झोजिला खिंड आणि ऑप्शन डी आहे लिखापाणी खिंड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी झोजिला खिंड. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, पुणे मुंबई जोडणारा घाट खालीलपैकी कोणता आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे थळघाट, ऑप्शन बी आहे कुंभार्ली घाट, ऑप्शन सी आहे बोरघाट आणि ऑप्शन डी आहे आंबा घाट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बोरघाट. तर बोरघाट हा पुणे मुंबई जोडणारा घाट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू व ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यांच्या पलीकडे स्थित पर्वत शृंखलेला काय म्हणतात? तर ऑप्शन ए आहे मुख्य हिमालय, ऑप्शन बी आहे ट्रान्स हिमालय, ऑप्शन सी आहे दुय्यम हिमालय आणि ऑप्शन डी आहे शिवालिक हिमालय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ट्रान्स हिमालय. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न आठवा, खालील पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावा. लक्षात ठेवा, ऑप-, प्रश्न काय आहे? पर्वतरांगाचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए काराकोरम रांग, लडाख रांग, पीर पंजाल रांग आणि भास्कर रांग. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भिडतात. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे सात देशांना, ऑप्शन बी आहे आठ देशांना, ऑप्शन सी आहे सहा देशांना आणि ऑप्शन डी आहे नऊ देशांना. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सात. तर भारताच्या भूसीमा सात देशांना भिडतात. लक्षात ठेवा मित्रांनो, सात देशांना. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, खालीलपैकी भारताच्या कोणत्या राज्याला बांगलादेशाची सीमा लागून नाही? तर ऑप्शन ए आहे मिझोरम, ऑप्शन बी आहे त्रिपुरा, ऑप्शन सी आहे मणिपूर आणि ऑप्शन डी आहे मेघालय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मणिपूर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी मणिपूर. पुढील प्रश्न, प्रश्न अकरावा, भारताची दक्षिणोत्तर लांबी किती आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर, ऑप्शन बी आहे तीन हजार चौदा किलोमीटर, ऑप्शन सी आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आणि ऑप्शन डी आहे तीन हजार तीनशे बारा किलोमीटर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. पुढील प्रश्न, प्रश्न बारावा, कॅमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांत आहेत? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे विंध्य रांगा, ऑप्शन बी आहे सातपुडा रांगा, ऑप्शन सी आहे काराकोरम रांगा आणि ऑप्शन डी आहे कोली रांगा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंध्य रांगा. लक्षात ठेवा मित्रांनो, विंध्य रांगा ह्या कॅमूरच्या टेकड्या पर्वतरांगांमध्ये आहेत, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न तेरावा, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांचे सर्वोच्च शिखर आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे छोटा नागपूर, ऑप्शन बी आहे अरवली, ऑप्शन सी आहे विंध्य आणि ऑप्शन डी आहे माळवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरवली. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी अरवली. पुढील प्रश्न, प्रश्न चौदावा, तीज हा हिंदू सण खालीलपैकी कोणत्या देवतेस समर्पित आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे लक्ष्मी, ऑप्शन बी आहे सरस्वती, ऑप्शन सी आहे पार्वती आणि ऑप्शन डी आहे दुर्गा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पार्वती. तर तीज हा हिंदू सण पार्वती देवतेस समर्पित केला जातो, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न पंधरावा, ईशान्य भारतात नागालँडमध्ये नागा व गारो टेकड्यांत डॅश डॅश लोक राहतात. तर कोणते लोक नागालँडमध्ये नागा व गारो टेकड्यांमध्ये राहतात. ऑप्शन ए आहे गारो, ऑप्शन बी आहे कोरकू, ऑप्शन सी आहे द्रविडियन आणि ऑप्शन डी आहे गोंड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गारो. तर उत्तर असे होईल, ईशान्य भारतात नागालँडमध्ये नागा व गारो टेकड्यात गारो लोक राहतात. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न सोळावा, राजस्थानमधील अंशत शुष्क प्रदेशास काय म्हणतात? लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे बागर, ऑप्शन बी आहे घगर, ऑप्शन सी आहे बांगर आणि ऑप्शन डी आहे खादर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बागर. तर राजस्थानमधील अंशत शुष्क प्रदेशास बागर असे म्हणतात. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न सतरावा, डॅश डॅश हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. तर भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आपल्याला पाहायचा आहे. ऑप्शन ए आहे अरवली पर्वत, ऑप्शन बी आहे सह्याद्री पर्वत, ऑप्शन सी आहे विंध्य पर्वत आणि ऑप्शन डी आहे निलगिरी पर्वत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अरवली पर्वत. तर अरवली हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. पुढील प्रश्न, प्रश्न अठरावा, झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगाचे स्थान डॅश डॅश हिमालयात आहे. तर ऑप्शन ए आहे कुमाऊ, ऑप्शन बी आहे काश्मीर, ऑप्शन सी आहे पूर्व आणि ऑप्शन डी आहे मध्य. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी काश्मीर. लक्षात ठेवा मित्रांनो, झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगांचे स्थान काश्मीर हिमालयात आहे. लक्षात ठेवा, काश्मीर हिमालयामध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न एकोणीसावा, श्रीनगर, लेह व जम्मू एकमेकांना जोडल्या गेल्यास जवळपास ती आकृती निघेल. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे समभुज त्रिकोण, ऑप्शन बी आहे काटकोन त्रिकोण, ऑप्शन सी आहे सरळ रेषा आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी काटकोन त्रिकोण. तर श्रीनगर, लेह व जम्मू एकमेकांना जोडल्या गेल्यास जवळपास काटकोन त्रिकोण आकृती निघेल. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न विसावा, कोणते शहर छोटा नागपूर पठारावर स्थित आहे? तर ऑप्शन ए आहे भिलाई, ऑप्शन बी आहे रांची, ऑप्शन सी आहे असनसोल आणि ऑप्शन डी आहे दुर्गापूर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रांची. रांची हे शहर छोटा नागपूर पठारावर स्थित आहे. लक्षात ठेवा, छोटा नागपूर पठारावर कोणते शहर आहे? रांची. पुढील प्रश्न, प्रश्न एकविसावा, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे कोकण किनारा, ऑप्शन बी आहे मलबार किनारा, ऑप्शन सी आहे कोरोमंडल किनारा आणि ऑप्शन डी आहे दक्षिण किनारा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोरोमंडल हा किनारा. पुढील प्रश्न, प्रश्न बावीसावा, खालीलपैकी कोणत्या भारताच्या शेजारी राष्ट्रांची सीमा भारताशी जुळून सर्वात अधिक आहे? ठीक आहे, तर ऑप्शन ए आहे भूतान, ऑप्शन बी आहे पाकिस्तान, ऑप्शन सी आहे बांगलादेश आणि ऑप्शन डी आहे नेपाळ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बांगलादेश. पुढील प्रश्न, प्रश्न तेविसावा, पूर्व हिमालय प्रदेशातील पर्वतरांगांचा पश्चिमेकडून पूर्वेकडे कोणता क्रम बरोबर आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गारो, खाशी, जयंतिया आणि बराली. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी. प्रश्न चोवीसावा, हिमालयातील खालीलपैकी कोणते सर्वोच्च शिखर भारतात आहे? तर ऑप्शन ए आहे नंगा पर्वत, ऑप्शन बी आहे नंदादेवी, ऑप्शन सी आहे माउंट गॉडविन ऑस्टिन आणि ऑप्शन डी आहे गंगोत्री. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे option C Mount Godwin Austen. तर पुढील प्रश्न, प्रश्न पंचवीसावा आणि शेवटचा प्रश्न, हिमाचल पर्वत रांगांचा गाभा डॅश डॅश खडकांनी बनलेला आहे. तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे कणाश्म खडक, ऑप्शन बी आहे पट्टिताश्म, ऑप्शन सी आहे दोन्ही आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कणाश्म खडकांनी बनलेला आहे. तर हिमाचल पर्वतरांगांचा गाभा हा कणाश्म खडकांनी बनलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.